नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट अशी tilachi chutney कशी करायची ती बघूया. चला वेळ न घालवता आता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे एक वाटी तीळ घेतलेत, हे वजनाप्रमाणे पन्नास ग्रॅम तीळ आहेत. थंडीमध्ये रोज अर्धा चमचा कच्चे तीळ खाल्ले पाहिजेत, त्यामुळे केस गळणे थांबते व हाडे दात मजबूत होण्यासाठी मदत होते. इथे मी गावठी तीळ घेतलेत. हे तीळ न पॉलिश केलेले असतात आणि तुम्ही पॉलिशवाले तीळही घेऊ शकता, तीळ कोणतेही चालतील. हे मीडियम गॅसवरती हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे जास्त पण लाल होईपर्यंत भाजायचे नाही, नाहीतर हे कडू लागतात. इथे तीळ तडतडायला लागलेत म्हणजे तीळ भाजून झालेत. आता ते काढून घेऊया. ज्या वाटीने मी तीळ घेतलेले त्याच वाटीने पाव वाटी खिसलेलं सुकं खोबरं घेतलंय. हे खोबरं मीडियम गॅसवरती गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेते. खोबरं भाजून झाले, काढून घेते. ह्या मी काश्मीरी चार मिरच्या घेतल्यात, ह्या तुकडे करून घेते म्हणजे भाजायला बऱ्या पडतात. तुम्ही काश्मीरी मिरचीऐवजी तुम्ही काश्मीरी पावडरही एक चमचा वापरू शकता. ह्या रंगासाठी वापरायचे आहेत. ह्या मीडियम गॅसवरती हलक्याशा भाजून घ्यायच्या कुरकुरीत होईपर्यंत. इथे पाव चमचा जिरं टाकते, हे पण हलकंसं भाजून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत. इथे मी जिरं फक्त एक मिनिटच भाजून घेतले, कारण जिरं जास्त करपवायचं नाही. सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्यात, ह्या हलक्याशा डाग पडेपर्यंत भाजून घेऊया, म्हणजे त्याच्यातला ओलसरपणा कमी होतो. लसूण भाजताना दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घेतलीत, तीही भाजून घेते, म्हणजे कढीपत्त्यातलाही ओलसरपणा कमी होतो. इथे आपण लसूण हलकासा डाग पडेपर्यंत भाजून घेतले. आता आपण गॅसची फ्लेम मंद करूया आणि हे भाजलेले सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. इथे आपण गॅसची फ्लेम मंद केलेली आहे. थोडंसं हिंग टाकूया, एक चमचा लाल तिखट टाकूया, चवीप्रमाणात मीठ टाकूया.
आणि आपली ही कढई खूपच गरम असते, त्याच्यामुळे आता आपण गॅस बंद करूया आणि हे हलकंसं परतवून घेऊया. चवीसाठी थोडीशी साखर टाकूया. हे सर्व जिन्नस आता मी पंख्याखाली थंड करून घेते. हे सर्व जिन्नस मिक्सर बंद चालू करून रवाळ वाटून घेऊया. एक टेबलस्पून राईचं तेल घालते. तेल ऑप्शनल आहे, पण तेल घातल्याने चटणीला जरा ओलावा राहतो. तुम्हाला चटणी जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही वाटायच्या अगोदर लाल तिखट थोडं वाढवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता चटणी छान रवाळ वाटून झाले.
जेवणाच्या ताटावर तोंडाची चव वाढवण्यासाठी खमंग अशी tilachi chutney तयार आहे. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. तर या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वस्थ रहा आणि मस्त खा. धन्यवाद.